नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. gharo ghari matichya chuli ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ऐश्वर्याने सारंगच्या मोबाईलवरून सुमित्राला एस एम एस केलेला असतो आणि गच्चीमध्ये भेटण्यासाठी बोलावलेलं असतं. तर आता सुमित्र धावत पळत तिथे येतो आणि सारंगला आवाज देतो. तेवढ्यामध्ये ऐश्वर्या बोलते की समोरच आहे मी. तर आता लगेच सुमित्र या ऐश्वर्याकडे बघतो. त्यानंतर ही ऐश्वर्या या सुमित्राला बोलते की मी नेहमी तुझ्यासमोर असते, परंतु तू नेहमी माझ्याकडे दुर्लक्षच करत असतो, असे पण आता ही ऐश्वर्या या सुमित्राला बोलते. त्यानंतर ही ऐश्वर्या या सुमित्राला बोलते की तू माझा एक भूतकाळ आहे आणि तू माझ्या फिलिंगच्या ज्या काही चिंधड्या केलेल्या आहेत त्या मी विसरलेले नाही आहे, त्याची शिक्षा तर मी तुला देणारच आहे. अरे तुला काही वाटलं सौमित्र की नानांनी तुला घर घरात घेण्यासाठी ॲक्सेप्ट केलं, तुम्ही सर्व भावंड एकत्र आले, परंतु माझ्या मनामध्ये जो काही राग द्वेष आहे ना तो काही मी अजून विसरलेले नाही आहे, हे लक्षात असू दे सौमित्र, असे पण ही ऐश्वर्या सौमित्राला बोलते. तर सौमित्र या ऐश्वर्याला बोलतो की हे ऐश्वर्या, जे झालं ते झालं, तू पूर्णपणे विसरून जा. अगं सारंग हा माझा भाऊ आहे, तू प्लीज सारंगच्या आयुष्याशी खेळू नको, त्याच्याशी खरी राहा, असे पण सौमित्र या ऐश्वर्याला समजावत असतो. त्यानंतर इकडे ही ऐश्वर्या लगेच सुमित्राला बोलते की अरे तू मला सांगतो की माझ्या भावाच्या आयुष्याशी खेळू नको, तू माझ्या आयुष्याशी खेळला त्याचं काय करायचं रे, असे पण ही आता ऐश्वर्या या सुमित्राला बोलते. नंतर ही ऐश्वर्या या सुमित्राला बोलते की मला सांग, ती अवंतिका या रणदिवेंची सून म्हणून घरात राहणार, माझ्या डोळ्यांसमोर राहणार, आणि एवढं काय आहे रे मी माझ्या मनावर कंट्रोल करून या घरामध्ये राहायचं, आणि काय कमी होतं रे माझ्यामध्ये जे तिच्यामध्ये तुला दिसतंय, सांग ना मला काय कमी आहे माझ्यामध्ये सौमित्र, असे पण ही ऐश्वर्या या सुमित्राला विचारते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे आई ह्या अवंतिकाचं खूप कौतुक करत असतात. तेवढ्यामध्ये जानकी आणि ऋषिकेश तिथे येतात. तर ऋषिकेश बोलतो की आई सारंग कुठे, आई मला ऑफिसला निघायचं आहे. तेवढ्यामध्ये अवंतिका बोलते की दादा अवती यांच्याशी बोलण्यासाठी वर गच्चीत गेले आहे. तेवढ्यामध्ये सारंग हा दादा दादा करत तिथे येतो. तर सर्वजण सारंगकडे बघतात. नंतर आता ही अवंतिका सारंगला बोलते की भाऊजी मला एक सांगा, तुम्ही यांना गच्चीवर भेटायला बोलवलं ना? त्यावर सारंग बोलतो की नाही वहिनी, तुम्ही काय बोलता हे, मी कुठे बोलवलं दादाला मला भेटायला. आता सर्वांना खूप मोठा प्रश्न पडतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे आता ऐश्वर्याने सौमित्राचा हात घट्ट पकडलेला असतो. तर सौमित्र ह्या ऐश्वर्याला तो हात सोडण्यासाठी सांगतो. इकडे असं बघायला मिळतं की अवंतिकाही बोलते की भाऊजी तुम्हीच यांना भेटण्यासाठी वरती गच्चीवर बोलवलं आणि तुम्हीच त्यांना एस एम एस पण केला होता, असे पण आता अवंतिका या सारंगला बोलते. त्यावर सारंग बोलतो की नाही वहिनी, मी एस एम एस पण दादाला केला नाही, तुम्ही काय बोलता हे. तेवढ्यामध्ये इकडे आता जानकी बोलते की थांबा, काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल, मी पटकन जाते आणि सौमित्र भाऊजींना खाली घेऊन येते. आता ही जानकी लगेच इकडे गच्चीकडे निघते. दुसरीकडे आता ऐश्वर्याने तर ह्या सौमित्राचा हात घट्ट पकडलेला असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता हा सौमित्र या ऐश्वर्याला बोलतो की तू माझा प्लीज हात सोड. तर सुमित्राला ही ऐश्वर्या बोलते की अरे बघ माझ्या प्रेमाची पकड किती घट्ट आहे ते, सोड ना तू हात, मग मी कुठे एवढा घट्ट पकडलाय, तुला जर हात सोडावासा वाटतो तर तू सोड, असे पण ऐश्वर्या ही सुमित्राला बोलते. त्यानंतर इकडे सुमित्र ह्या ऐश्वर्याला बोलतो की प्लीज ऐश्वर्या तू माझा हात सोड, अगं तू घरची ह्या एक सून आहे आणि तू माझा असा हात घट्ट पकडला कुणी बघितलं तर काय होईल, कशाला आयुष्य बर्बाद करते, असे पण सुमित्र या ऐश्वर्याला बोलतो. ही ऐश्वर्या या सुमित्राला बोलते की अरे तू माझ्या आयुष्यामध्ये जी आग लावली ती मी कधीच विसरू शकणार नाहीये, कारण मला फक्त तू हवा होता, असे पण ही ऐश्वर्या सुमित्राला बोलते. आता जानकी इकडे गच्चीच्या जवळ येत असते. तेवढ्यामध्ये आता ही जानकी तिथे येते तर जानकी लगेच या ऐश्वर्याकडे बघते तर ऐश्वर्याने सुमित्राचा हात पकडलेला असतो. जानकी मोठ्यानेच ओरडते की काय चाललंय हे. आता लगेच हा सुमित्र आपला झटक्यात हात सोडतो. त्यानंतर इकडे ही जानकी लगेच या सुमित्राकडे बघत राहते आणि ऐश्वर्याकडे पण. तेवढ्यामध्ये सुमित्र या जानकीला बोलतो की वहिनी ही बघा काय करते ते. त्यानंतर आता जा-, जानकी या सुमित्राला बोलते की तुमची अवंतिका खाली वाट बघते, जा पटकन. आता सुमित्र घाई घाई खाली जातो. तर इकडे आता ही ऐश्वर्या जानकीसमोरच असते. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही जानकी या ऐश्वर्याला विचारते की अगं तू कशाला सुमित्रा भाऊजींना बोलावलं इथं भेटायला. त्यानंतर इकडे ही ऐश्वर्या बोलते की मी कुठे बोलावलं त्यांना भेटायला. त्यानंतर इकडे ही ऐश्वर्या जानकीला बोलते की माझ्या मनामध्ये तर तसं काही नाहीच आहे, तुमच्या मनामध्ये जे काही आलं आहे ना ते फक्त तुम्ही तुमच्या सुमित्र भाऊजींनाच विचारा, असे म्हणत ऐश्वर्या तिथून जाते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे हा ऋषिकेश आणि सारंग दोघे ऑफिसला येतात. तेव्हा ऋषिकेश सारंगला सांगतो की अरे आपल्याला जे देशपांडे साहेब होते ना ते भेटायला आले होते, त्यांचं एक सेमिनार आहे आणि ते सेमिनार आपण पूर्ण करावं त्यासाठी आता व्हिडिओ कॉलवर मीटिंग आहे, असे पण ऋषिकेश या सारंगला सांगतो. दोघे इकडे ऑफिसला येऊन बसतात. त्यानंतर इकडे हा सारंग बोलतो की दादा मला खूप भीती वाटते रे, मला सवय नाही कधी अशा मीटिंगची. तर हा ऋषिकेश बोलतो की घाबरू नको, मी आहे, तुला काही गाईड करायची वेळ आली तर मी नक्कीच करेल, असे पण आता ऋषिकेश सारंगला बोलतो. त्यावर सारंग ठीक आहे असे बोलतो. तिकडे आता ऋषिकेश लॅपटॉप ओपन करून ऑनलाईन मीटिंग अटेंड करत असतो आणि इकडे सारंगसुद्धा त्या मीटिंगवर बोलत असतो. इकडे असं बघायला मिळतं की आता इकडे जानकी ही घरामध्ये आईंना औषधी देत असते आणि बोलते की आई तुमची वेळ झाली आहे औषधे घ्यायची. त्यावर इकडे ही सुमित्रा बोलते की अगं जानकी मला किती दिवस ही औषधी देतेस. इकडे सुमित्रा बोलते की जेव्हापासून घरामध्ये अवंतिका आणि सौमित्र आलेत ना तेव्हापासून माझा सर्व आजारच पळून गेलाय. एवढे नातवंडे घरामध्ये तुम्ही सर्वजण दिसताय, मला खूप बरं वाटतंय. आता जसे ऐश्वर्याला तू शिकवलं ना तसं अवंतिकाला पण ह्या घरामध्ये तू वागायचं शिकव, असे पण ही सुमित्रा आता या जानकीला सांगते. तेवढ्यामध्ये ऐश्वर्याजवळ येऊन बसते. ऐश्वर्या लगेच बोलते की हो ना आई. दुसरीकडे आता ही ऐश्वर्या या आईंना सांगते की आई प्रत्येक सुनेने घरामध्ये नवीन आल्यावर काहीतरी करायला पाहिजे, एखादा पदार्थ तरी बनवायला पाहिजे, ती एक रीत असते. मी कसा आमटी भात बनवला होता तसं अवंतिका वहिनीला पण तुम्ही एकदा सर्वांसाठी फक्त चहाच बनवायला लावा ना, असे पण ही ऐश्वर्या या आईंना सांगते. त्यावर इकडे आई या जानकीला बोलतात की जानकी खरोखर तू अवंतिकाला सर्वांसाठी चहा बनवायला सांग.
दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे अवंतिका रूममध्ये असते. तेवढ्यामध्ये आता सुमित्र रूममध्ये जातो. तर इकडे अवंतिका सुमित्राला विचारते की काय रे सुमित्र, इतका वेळ कुठे होतास तू? आणि तुला गच्चीमध्ये भेटायला सारंग भाऊजींनी बोलवलं होतं ना, मग तू तिथे सारंग भाऊजींना भेटायला नव्हता गेलास, कुठे होतास तू? असे पण आता ही अवंतिका ह्या सौमित्राला विचारत असताना तेवढ्यामध्ये ऐश्वर्या लगेच तिथे येते आणि ऐश्वर्या बोलते की मी होते गच्ची आणि मीच भेटायला बोलावलं होतं, असे पण आता ही ऐश्वर्या अवंतिकाला सांगते. ही ऐश्वर्या अवंतिका समोर येते आणि बोलते की मला हा सुमित्र खूप आवडतो आणि सौमित्राला सुद्धा मी आवडते. त्यानंतर आता सौमित्र ह्या ऐश्वर्याला बोलतो की तू हे सर्व मुद्दामून करते, मला माहीत आहे. त्यानंतर इकडे अवंतिका बोलते की हे सर्व झालं होतं आणि ह्या सर्व गोष्टी होऊन गेल्या आहेत, त्यामुळे तू गप्प बस. आता ही ऐश्वर्या लगेच बोलते की नाही, मी तर गप्प बसणार नाही आणि ह्या गोष्टी होऊन गेलेल्या नाही ते. आता ही ऐश्वर्या लगेच सौमित्राला आपल्याजवळ ओढते आणि बोलते की बघ आमची जोडी किती क्यूट सुंदर दिसते ते, तुझी काही व्यवस्थित दिसत नाहीये, असे पण आता ही ऐश्वर्या या बिचाऱ्या अवंतिकाला बोलते. तर आता अवंतिका या सौमित्राकडे आणि या ऐश्वर्याकडे बघत राहते. इकडे अवंतिका ही या सौमित्राचा आणि ऐश्वर्याचा हात सोडण्यासाठी खूप प्रयत्न करते. आता दोघींच्या चांगल्या झटापटी होत असतात. इकडे ऐश्वर्या काही हात सोडायला तयार नसते. त्यावेळेस आता इकडे ही ऐश्वर्या या अवंतिकाला जोरामध्ये ढकलून देते आणि त्याच वेळेस अवंतिकाच्या डोक्या डोक्या डोक्याला चांगलाच मार लागलेला असतो आणि हे सर्व या सौमित्राला पडलेलं खूप मोठं भयंकर स्वप्न असतं. आता हा सौमित्र खूप मोठ्याने अवंतिका असे म्हणत झोपेतून उठतो. दुसरीकडे आता सौमित्र आपल्या मनाशी बोलतो की नाही, आता अवंतिकाला इथे ठेवण्यामध्ये काहीच मजा नाहीये, कारण ही ऐश्वर्या काही पण करू शकते, तिला तिच्या डॅडच्याच घरी पाठवायला पाहिजे, असे पण आता हा सौमित्र आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही किचनमध्ये ऐश्वर्या ही फ्रीजची वायर कापत असते. तेवढ्यामध्ये आजी तिथे येतात. आजी ह्या ऐश्वर्याला विचारतात की काय गं काय करते? आता ही ऐश्वर्या थोडीशी घाबरते आणि इकडे ही आजी बोलते की काय गं तू ती वायर काय करते? तर आता ऐश्वर्या बोलते की काय नाही आजी, मी थोडीशी फ्रीजची वायर कापते. तेवढ्यामध्ये आता इकडे ही ऐश्वर्या बोलते की तुमची नात आणि नातसून आलेली आहे ना ह्या घरामध्ये, त्यामुळे मला त्यांना थोडासा त्रास द्यायचा आहे, त्यामुळे तुम्ही प्लीज काही बोलू नका, असे पण ही ऐश्वर्या या आजीला सांगते. दुसरीकडे आता जानकी ह्या अवंतिकाला सांगते की फक्त सौमित्र भाऊजींनाच ब्लॅक कॉफी लागते, बाकी सर्वांना चहाच लागतो. आता किचनमध्ये इकडे जानकी आणि अवंतिका येतात. तर आता आजी लगेच तिथे जातात. आजी बोलतात की खरोखर नवीन सूनबाई आहे तू ह्या घरची, आता एखादा पदार्थ तर तुला बनवावाच लागणार. ऐश्वर्यासुद्धा जवळ उभी असते. त्यानंतर जानकी ह्या अवंतिकाला सांगते की हे बघ इथे सर्व चहाचं साहित्य आहे, तुला जे लागेल ते घे. त्यानंतर दूध फ्रीजमध्ये आहे असे पण जानकी या अवंतिकाला बोलते. तर आता इकडे लगेच ही ऐश्वर्या बोलते की मी देते दूध काढून फ्रीजमधून. तर अवंतिका बोलते की नाही मी घेते काढून, तू नको देऊ मला दूध काढून. त्यानंतर अवंतिका या जानकीला बोलते की जानकी वहिनी तुम्ही अजिबात कसलीच काळजी करू नका, मी सर्व काही व्यवस्थित करते. तेवढ्यामध्ये ऐश्वर्या बोलते की हा हुशार आहे तू, मग त्यामुळे तू सर्व व्यवस्थितच करणार ना, असे पण ही ऐश्वर्या या अवंतिकाला बोलते. दुसरीकडे आता जानकी या अवंतिकाला बोलते की हे बघ तुझा पहिलाच दिवस आहे किचनमधला, तुला जर काही हवं असलं तर मला नक्कीच सांग, अजिबात काही संकोच बाळगू नको. तर अवंतिका हो असं बोलते आणि जानकी तिथून जाते. इकडे असं बघायला मिळतं की सौमित्र हा रूममध्ये बसलेला असतो. तर ही ऐश्वर्या तिथे येते आणि दरवाजा हळूच उघडून आतमध्ये येते. तर सौमित्र लगेच ऐश्वर्याला बघून उठून उभा राहतो. त्यानंतर आता इकडे ऐश्वर्या ह्या सौमित्राला बोलते की आता आपण एकाच घरामध्ये राहतो, त्यामुळे एकमेकांसमोर सारखं सारखं येणारच, एवढे कशाला तुम्ही घाबरताय आणि तुमची बायको माझ्याकडे का असं खुन्नस असल्यासारखी सारखी बघतेस, बिचारी ती कुठली, असे पण आता ही ऐश्वर्या या सुमित्राला बोलते. नंतर ऐश्वर्या ही सुमित्राला सांगते की रणदिव्यांच्या घराच्या सुनेची एक रीत आहे, घरामध्ये नवीन आल्या आल्या एखादा पदार्थ बनवायचा असतो, त्यामुळे आता अवंतिकाला चहा बनवायला सर्वांसाठी सांगितलं आहे, त्यामुळे ती किचनमध्ये आहे असे पण ऐश्वर्या ही सौमित्राला सांगते. इकडे तर अवंतिका खूप खुश होऊन सर्वांसाठी चहा बनवत असते. त्यानंतर आता ही ऐश्वर्या या सौमित्राला सांगते की जानकी वहिनीने तिला सर्व चहाचं साहित्य सांगितलेलं आहे, परंतु जे दूध फ्रीजमध्ये आहे ना त्याला करंट आहे, कारण फ्रीजला करंट आहे असे पण ही ऐश्वर्या जेव्हा सौमित्राला बोलते तेव्हा सौमित्र लगेच धावत पळत तिकडे किचनकडे येतो. आता ही अवंतिका फ्रीजमधून दूध बाहेर काढते तर तेवढ्यामध्ये आता सौमित्र धावत पळत येतो आणि ह्या अवंतिकाला जोरामध्ये ढकलतो आणि बोलतो की अगं फ्रीजला करंट आहे. आता पातेल्यामध्ये जे सर्व दूध असतं ते सर्व या अवंतिकाच्या चेहऱ्यावर उडतं. आता सर्वजण धावत पळत येतात तेव्हा हा सौमित्र या जानकीला सुद्धा सांगतो की वहिनी पुढे येऊ नका, फ्रीजला करंट आहे. आता तेवढ्यामध्ये ही जानकी बोलते की तुम्ही दोघे ठीक आहात ना, तर हो असं सुमित्र बोलतो. आता ऐश्वर्या तिथे येते. ऐश्वर्या ते सर्व खाली सांडलेलं दूध बघते आणि बोलते की हे काय होऊन बसलं. ऐश्वर्या बोलते की दूध सांडलं म्हणजे हा एक अपशकुनच झाला. मी हिला बोलले होते की मी तुला फ्रीजमधून दूध काढून देते, परंतु हिने माझं ऐकलंच नाही असे पण ही ऐश्वर्या सर्वांसमोर बोलते. तर सुमित्र आता बोलतो की ऐश्वर्या तू गप्प बस. आता इकडे अवंतिका आणि सौमित्र दोघे ऐश्वर्याकडे बघत राहतात. इकडे ही जानकी व आईसुद्धा या ऐश्वर्याकडे बघत राहतात. नंतर आता सौमित्र सर्वांसमोर या ऐश्वर्याला बोलतो की ऐश्वर्या तूच सांगितलं की फ्रीजला करंट आहे म्हणून. तर ऐश्वर्या बोलते की अहो भाऊजी तुम्ही असं काय बोलता, मी कुठे सांगितलं तुम्हाला की फ्रीजला करंट आहे म्हणून, अहो हे खोटं बोलतात आई, असे पण ही ऐश्वर्या आता या आईंना सांगते. त्यानंतर मित्रांनो आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता हा सौमित्र ह्या जानकीला बोलतो की वहिनी मी ह्या घरामध्ये अवंतिकाला घेऊन राहू शकत नाही, कारण मी जर ह्या घरामध्ये राहिलो तर एकतर सारंगचा संसार मोडेल नाहीतर माझा मोडेल, प्लीज मी ते राहू शकत नाही असे पण आता हा सौमित्र या जानकीला बोलतो. त्यावर जानकी बोलते की नाही, मी तर असं कधी चुकूनही होऊन देणार नाही. आता ह्या सर्व गोष्टींचा जाब विचारण्यासाठी ही जानकी या ऐश्वर्याकडे येते आणि ऐश्वर्याला बोलते की तू जर काही वाईट पाऊल उचललं तर माझ्या इतकं बरं वाईट नाहीये असे म्हणत एक सनकन जोरात ही जानकी या ऐश्वर्याच्या थोबाडात देते आणि बोलते की आता एक गाल फोडला, उद्या जर दुसरं काही ऐकू आलं ना दुसरा गाल राहणार नाही हे लक्षात असू दे असे पण आता ही जानकी या सर्वांसमोर ऐश्वर्याला बोलते. तर मित्रांनो आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.